नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अरे हा बीजेपी सरकारचा करायचं काय? अरे हा बीजेपी सरकारचा करायचं काय? अरे एक दो एक दो अमित शाह को फेंक दो, अमित शाह को फेंक दो, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अशोक दादा बोलले तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे एक दो एक दो एक दो एक दो. अरे अमित शहाचं करायचं काय? अरे अमित शहाचं करायचं काय? मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. अरे अमित शहाचं करायचं काय? एक दो एक दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ते देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे लोकसभामध्ये जे वक्तव्य केलं, बाबासाहेबांचा त्यांनी अपमान केला की फॅशन फॅशन म्हणून जे वक्तव्य केलं, चुकीचं केलं. आणि त्यांच्या देशद्रोही, त्यांची मोदीची मोदींना अशी मागणी आहे की यांना देशद्रोहीचा गुन्हा गुन्हा दाखल करून त्याची हकालपट्टी करावा.
आज निदर्शनं केले अमित शहाच्या विरोधात, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे की गृहमंत्री अमित शहा यांनी जे संसदात जे वक्तव्य बोलले की आजकाल एक फॅशन चालू आहे, फॅशन तो फॅशन नसून मी अमित शहाला सांगू इच्छितो तो फॅशन नसून तो पॅशन आहे. तर भारत माझी अशी विनंती आहे की इथल्या स प्रत्येक भारतीयांनी की आंबेडकर आंबेडकर हा नावाचा जप केलाच पाहिजे. हा जप जप केल्याशिवाय दलितांना कुठलाही अर्थ नाही. तर मी भारतीय दलित कोपराच्या वतीनं अशी विनंती करतो की अमित शहावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
भाई, आज देशाचे संरक्षण मंत्री अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं त्याबाबत सर्व दलित जनता रस्त्यावर उतरलेली आहे, त्यांचा संपूर्ण भारतात निषेध होत आहे, काय सांगाल?
या देशाचे भाग्यविधाते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये सतरा डिसेंबर रोजी संसदेमध्ये राज्यसभेच्या चर्चासत्राच्या दरम्यान देशाचे तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी जे अवमानकारक जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आंबेडकरी चळवळीच्या वतीने या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी निषेध करतो. ते असे म्हणाले की आंबेडकर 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 नाम की फैशन इस देश के अंदर होते जा रही है, इतना टाइम अगर तुम किसी भगवान का नाम लेते हो तो आपको स्वर्ग स्वर्ग प्राप्त हो जाएगा. त्यांना या ठिकाणी असं सांगायचं आहे की स्वर्ग आणि नरक या अंधश्रद्धा आहेत, त्या किमान तुम्ही त्या संसदेमध्ये पसरवू नका. आणि राहिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रश्न होतो, तो नेहमी भारतीय जनता पार्टीच्या विभाजनवादी विचारांना तडा देणारा बाबासाहेबांचा विचार आहे. काँग्रेस हा त्यांचा अडसर नाही. मुळात संघ जनसंघ असेल किंवा आर एस एस असेल, हे सुरुवातीपासून बाबासाहेबांच्या विचारांच्या विरोधात आहेत. वन नेशन वन इलेक्शनची ही जी काही थेरी होती त्याला हाणून या ठिकाणी पाडण्यात आलेलं आहे आणि देशाच्या नागरिकांचं इतर ठिकाणी मन डायव्हर्ट करण्याकरिता वारंवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना विरोध करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे अमित शहाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
काही पण असं वाटत नाही का काही आपल्यातले जयचंद बा मनुवादी यांच्या दावणीला बांधले गेलेले ते कुठेच दिसत नाहीत?
असं माहिती आहे का, ते त्यांचे पाळलेले आहेत, ते पाळीव असल्या कारणाने ते मालकाच्या विरोधात येऊन इथे भोगणार नाही. परंतु बाबासाहेबांच्या विचारांची जी लेकरं आहेत, महाराष्ट्र राज्य असेल किंवा देशातल्या इतर चळवळी शंड होऊन जातील, परंतु बाबासाहेबांच्या विचारांची चळवळी कधी शंड होणार नाही. अशा विषमतावादी विचारांना आम्ही कालही विरोध करत होतो, आजही विरोध करत आहोत आणि भविष्यात देखील रस्त्यावरती उतरून लोकशाही मार्गाने विरोध करू.
धन्यवाद. आपलं नाव?
विजय वाहुळ, समन्वयक, आंबेडकरी चळवळ.
मॅडम, आज संपूर्ण भारतभर आपले जे मं त्या देशाचे मंत्री आहेत अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध केला जातोय, काय सांगा?
आज आपण बघतोय की भारताच्या संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा हे ज्या भारतीय राज्य घटनेमुळे त्या संसदेमध्ये पोहोचू शकले आहे, त्याच बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत हे चुकीचं वक्तव्य करतात की आंबेडकर आंबेडकर नाही फॅशन झाली. तर आंबेडकर आंबेडकर ही फॅशन नसून हा हे आमचं पॅशन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारताची घटना लिहिली आहे त्या घटनेमुळे या देशातील प्रत्येक नागरिकाला आणि महिलांना समान अधिकार मिळाला आहे. आणि हे जे अमित शहा आहे हे एकेकाळी तडीपार होते आणि त्याच अमित शहाला भारतीय संविधानामुळेच आज गृहमंत्रीपद मिळालेलं आहे, हे त्यांनी विसरू नये. आणि बीजेपी सरकार हे सुरुवातीपासूनच संविधान विरोधी आहे आणि संविधानाच्या विरोधात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात त्यांच्या मनात रोषच आहे, कारण त्यांनी मनुस्मृती जाळली होती आणि भारतीय संविधानामुळे हे केलं होतं. त्यामुळे आम्ही या घटनेचा आज सर्व भारतीय नागरिक म्हणून जाहीर निषेध करत आहोत. जय भीम, जय संविधान.
देशाच्या गृहमंत्र्यांनी जे स्टेटमेंट केलं, काय सांगाल त्या बाबतीत?
काल अ, अमित शहा जे दुर्दैवाने या देशाचे गृहमंत्री आहेत, ज्या विचारसरणीमध्ये त्यांचं पालन पोषण झालं, ही विचारसरणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समानतेच्या विचारांना विरोध करणारी आहे. हे आर एस एसचे असणारे हस्तक आणि या देशामध्ये अराजकता माजवणाऱ्या आर एस एस संघटनेचा प्रतिनिधी या देशाचा दुर्दैवाने गृहमंत्री होतो. अमित शहा नावाचा तडीपार नावाचा गुंड या देशाच्या सर्वोच्च स्थानी पोहोचतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं समानता प्रस्थापित करण्यासाठी, या देशामध्ये बंधुभाव निर्माण होण्यासाठी. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची उंची, बाबासाहेबांची उंची खुजी करून दाखवण्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशामध्ये हटवण्यासाठी जसं परभणीमध्ये या लोकांनी सरकार प्रायोजित दंगल जी घडवली, तसं दुसरा प्रकार जाणून बुजून हा संसदेमध्ये करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये जे अपशब्द या अमित शहाने वापरले, त्या विरोधामध्ये आज आंबेडकरी चळवळीच्या वतीने, संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीने औरंगाबाद या ठिकाणी आम्ही तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करत आहोत.
अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? अमित शहा
सरकारचं करायचं काय? बीजेपी सरकारचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं,
बोल दलिता,
शिवाजी महाराज की
बोल दलिता, अरे काठी लेके, अरे मशीन लेके, अरे जम्मे लेके, अरे छुरा लेके, अरे अरे काठी लेके, अरे बंदूक लेके, अरे तलवार लेके, अरे दाहिने से बोल, अरे बाएं से बोल, अरे आगे से बोल, अरे बोलना पड़ेगा, अरे जम से बोल, अरे ताकत से बोल, अरे डरता क्यों है, अरे पीछे से बोल, अरे बोलना पड़ेगा, अरे जातिवाद पे, अरे पूंजीवाद पे, अरे हुकुमशाही पे, अरे बोलना पड़ेगा, अरे जम से बोल, अरे ताकत से बोल, अरे तुम भी बोलो, अरे तुम भी बोलो, अरे चप्पल लेके, अरे जूता लेके, अरे बूट लेके, अरे तलवार लेके, अरे पीछे से बोल, अरे जम से बोल, अरे बोलना पड़ेगा, अरे तुम भी बोलो, अरे बोलना पड़ेगा, अरे जम से बोलो, अरे शाह पे बोलो,
अमित शाह पे, अमित शाह पे। अमित शाह, अमित शाह, अमित शाह, अमित शाह, अमित शाह, अमित शाह। अमित शहाचा करायचा काय? अमित शहाचा करायचा काय? अरे अमित शहाचा करायचा काय? अरे अमित शहाचा करा काय? अरे आर एस एस के दलालों को, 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 आर एस एस के दलालों को। अरे अमित शहाचा करायचा काय? अरे अमित शहाचा करायचा काय?
जय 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 भीम, जय जय से बोलो जय भीम, ताकत से बोलो जय भीम। या अमित शाहचं करायचं काय? आर एस के दलालों को, बीजेपी के दलालों को, बोल दलित, बोल दलित, अरे चूरी लेके, अरे बंदूक लेके, अरे चप्पल लेके, अरे जूता लेके, अरे झाड़ू लेके, अरे बोल मेरे भाई ना, अरे बोल मेरे भाई, अरे बोलना पड़ेगा, अरे जोर से बोल, अरे ताकत से बोल, जय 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 भीम, अरे ताकत से बोलो जय भीम। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
तडीपार अमित शहा, तडीपार अमित शहा, जातीयवादी अमित शहा, जातीयवादी अमित शहा, तडीपार अमित शहा, जिंदाबाद जिंदाबाद।
अमित शहानं केलं काय? आंबेडकर विरोधी सरकार मुर्दाबाद, जातीवादी मोदी मुर्दाबाद. अरे आंबेडकरावर बोलणाऱ्या शहाचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोल दलिता, बोल दलिता, लाठी लेके, अरे चक्कू लेके, अरे टकले पे, अरे जातीवादी टकले पे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे अमित शहा मुर्दाबाद, बीजेपी सरकार मुर्दाबाद, अरे आर एस एस मुर्दाबाद, आर एस एस के दलालों को, आर एस एस के दलालों को, अरे अमित शाह मुर्दाबाद, बीजेपी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे बीजेपी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे योगी मोदी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे तडीपार अमित शहाचं करायचं काय? अरे तडीपार अमित शहाचं करायचं काय?
काल देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी संसदेमध्ये एक वक्तव्य केलं की आंबेडकर आंबेडकर नाव घेणं हे एक फॅशन झालेले आहे. आणि पुढे जाऊन त्यांनी एक वक्तव्य केलं की एवढंच जर नाव देवाचं घेतलं तर स्वर्गप्राप्ती होती. त्याचाच निषेध म्हणून आम्ही त्यांना Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने प्रतीक प्रतिकात्मक रेडा त्यांना आम्ही पोस्टाद्वारे त्यांच्या दिल्ली कार्यालय येथे पाठवत आहोत. आणि त्यांना आम्ही त्या रेड्यावर बसून स्वर्गवारी करण्याचं त्यांना आम्ही सांगत आहोत की आपण या रेड्यावर बसून स्वर्गवारी करून यावा आणि त्यांचा अनुभव कसा होता, त्यांना स्वर्ग कसा वाटला, त्यांनी स्वर्गामध्ये त्यांना काही अडचणी आल्या तर नाही ना, या त्यांनी सर्व ज्या तो वारी त्यांनी करून आल्यानंतर आम्हाला स्पष्ट करावं, या देशाला सुद्धा सांगावं की स्वर्गामध्ये अशा अशा घटना माझ्यासोबत घडल्या. आणि आताच परभणीमध्ये देशाच्या संविधानाची प्रतिकृती एका सोपान पवार नावाच्या व्यक्तीने तोडलेली आहे आणि त्याला भाजप भाजपने आणि येथील प्रशासनाने मनोरुग्ण म्हणून त्याला घोषित केलं. मग जर तो जर मनोरुग्ण या देशाच्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करत असेल तर मग अमित शहांना पण आपण मनोरुग्ण म्हणणार आहात का? आणि जर ते मनोरुग्ण असतील तर ते त्यांना या गृहमंत्री पदावर बसण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही, असं एक आमचं आमचं मत आहे. आणि पुढे जाऊन मी असं म्हणतो की वारंवार या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान होतो, त्यांच्याविषयी अनेक माध्यमातून टीका केली जाते, तसेच संविधानाची तोडफोड होते, तसेच जंतर मंतरवरती संविधान जाळलं जातं. त्यानंतर त्यांचाच बी जे पीचा खासदार आमचे चारशे सीट आले तर आम्ही संविधान बदलण्याची वाचा करतो. वेळोवेळी बाबासाहेबांच्या कार्याचा, त्यांच्या संविधानाचा अपमान होतो. मग हे सर्व षडयंत्र आहे, हे आर एस एसचं षडयंत्र आहे, हे भाजपचं षडयंत्र यंत्र आहे, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. माझं आदरणीय नरेंद्र मोदीजी या देशाचे पंतप्रधान यांना अशी एक Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने मागणी आहे की आपण या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष द्यावं.